SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
आमचा पत्ता: घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स आणि mobile gallery, 1568, Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
आमदार माणिकराव कोकाटे यांच्या संकल्पनेतून जनता दरबारच्या माध्यमातून तालुकाभरातील नागरिकांच्या समस्या तात्काळ सोडवण्यात येत होत्या. मागील जनता दरबारात नागरिकांच्या विद्युत महामंडळाच्या विरोधात मोठ्या प्रमाणावर तक्रारी होत्या. पावसाळ्याआधी त्या सर्व तक्रारींबाबत अधिकाऱ्यांच्या वतीने काय उपाययोजना करण्यात आल्या याबाबत जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे यांनी सर्व अधिकारी, पदाधिकारी व कर्मचारी यांची एक आढावा बैठक घेऊन पाऊस सुरू होण्याआधी सर्व काम पूर्ण करण्याच्या सूचना केल्या. समस्या कुठलीही असो, उत्तर मात्र एकच, जनता दरबार अशी संकल्पना घेत आमदार माणिकराव कोकाटे यांनी सर्व विभागातील सर्व अधिकाऱ्यांना थेट जनतेमध्ये नेऊन त्यांच्या अडचणी तात्काळ सोडवण्यात येत होत्या. त्याच उद्देशाने सिन्नरमध्ये घेण्यात आलेल्या जनता दरबारातून तालुकाभरातून जास्त तक्रारी या विद्युत वितरण कंपनीबाबत आल्याने तात्काळ उपाययोजना करण्याबाबत सूचना करण्यात आल्या होत्या. तेच काम कुठपर्यंत आले व काय अडचणी निर्माण होत आहे याबाबत माहिती घेण्यासाठी मंगळवार दिनांक 26 मे रोजी जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे यांनी सर्व विभागातील अधिकारी कर्मचारी यांची सिन्नर येथील शासकीय विश्रामगृह येथे आढावा बैठक घेऊन माहिती घेतली.
फेस करून ते SDTचा सप्लाय त्यांना 24 तास.
सरपंचाचं प्रपोजल होतं, म्हणजे माझ्या गावाचं मला असं नियोजन पाहिजे.
तर ज्यावेळेस एक्झिक्युटिव्ह साहेब आले होते बघा त्या नदीच्या बाजूला, तर ती आता तिचं ST लाईनचं काम चालू आहे आणि ते पण होऊन जाईल त्यामध्ये 8 ते 10 दिवसामध्ये.
कोण कॉन्ट्रॅक्ट?
कॉन्ट्रॅक्टर ते गायकवाड म्हणून आहे.
काही प्रॉब्लेम नाही रे, करता ना व्यवस्थित?
नाही, करताय करताय.
एक त्या गावात एक DP नाही.
कामं झाले.
अरे वा.
आणि आता एक नवीन एक काम सँक्शन केलं 7 लाख रुपयाचं, एक DTC टाकतोय आपण परत नवीन.
नवीन. जागेचा प्रॉब्लेम आला त्याच्यात.
हां, थोडासा चालू आहे पण होऊन जाईल तो प्रॉब्लेम सॉल्व्ह. डोंगरामध्ये टाकतोय ती ते गिरे मोंडे वगैरे कंपनी आहे, याच्यातली आहे ST कॅटेगरीमध्ये, ते पण प्रगतीपथावरच आहे.
आणि एक सोनांबा फीडर, खानगाव फीडरवर माझ्या आजच्या मितीला 110 ट्रान्सफॉर्मर आहे आणि सोनांब्यावर 83 ट्रान्सफॉर्मर. पण ते पोल अशा ठिकाणी मोडायच्या याच्यात आहे ना का फीडर जिथून चालू होतं 2 किलोमीटरवर ते पोल सडलेले कोणत्याही क्षणी.
बघून घ्या ना.
तोच विषय निलेश दात्रकचं एक आम्ही काम केलं नागपूर फीडर मनेगाव धोंडीनगरला, त्यांनी जर 10 रुपयाचं काम केलं तर तो 60 रुपये बिलामध्ये लावतो. त्याच्यावर ना म्हणायला गेलं तो तुमच्याकडे कामच करायचं नाही, आम्ही त्याचं काम बंद करायला पाहिजे.
तुम्ही या माणसाला सस्पेंड करून टाका, फालतू यायच्या.
6 पोलचं काम केलं त्याचं, तो 18 रुपयांचा स्पॅनचा गाळा म्हणतो तरी नाही म्हणा.
आणि 9 मीटरचे पोल टाकायला नाही, माझ्याकडे 11 मीटरचे पोल आहे तेच वापरतो.
तो म्हणतो ठीक आहे, मग मला नाही यायचं तुमचं.
ही कसली बळजबरी का बरं?
त्याला ब्लॅकलिस्ट करा सर, फोन लावून दे बरं.
6 पोलचं दापूर फिडरचं यांच्याकडे मोठं काम केलं. जे हे 2 पोलचं होतं तसंच ते सडलेल्यांचं खूप मोठं काम आहे. ते वरून परमिशनच लवकर सुरू होत नाही, तो एक मोठा इश्यू आहे.
हा सर.
आणि सोलार बंद करून ठेवलं
बंद करून.
हो, ॲप्लिकेशनच करता येत नाही सोलारला. लोक सोलारला पण जायला तयार नाही, सोलारला पण ॲप्लिकेशन नाही आणि इकडून पण बंद आहे.
हो हो, आहे माणसं.
आता मंत्री साहेबांनी तर केली होती घोषणा, पण
हा बरोबर आहे. मग ते शेवटी लोक परत वीज चोरी करता, मग परत आपल्यावरती ते सगळं लोड येऊन जातो.
हो, मला पण टाका या नंबरला.
तो वीज चोरी केल्यावर आपणही काही म्हणू शकत नाही.
तो प्रिंट मारून दाखवतो लगेच.
बरोबर आहे,
केस केली का परत ते म्हणतात मग कनेक्शन द्या, आम्ही कुठं घ्यायला तयार नाही.
बरोबर आहे.
पावसाच्या पूर्वतयारीच्या कामांसाठी आत्ताच आमदार श्री कोकाटे साहेबांची मीटिंग झालेली आहे. तर त्यानुसार आम्ही सूचनेनुसार आधीच ट्री ट्रिमिंगचे कामं पूर्णपणे कंप्लीट केलेले आहेत. आज सिन्नर एक उपविभागाच्या अंतर्गत MIDC area असू द्या, सिन्नर शहर असू द्या, सोनांबे, पांढुर्ली, ठाणगाव, मुसळगाव ह्या एरियामध्ये सगळं ट्री ट्रिमिंग जे असतं पावसाळी कामांच्या आधी करायचं ते पूर्ण काम आपण कंप्लीट केलेलं आहे. आणि आता जम्पर टाईट करणे आणि नंतर जे सडलेले पोल आहेत ते रिप्लेसमेंट, त्याच्यातलं 11 kV डुबेर लाईनवरचे आपण 6 पोल बदललेले आहेत. आणि बाकीचे कामं जे आहेत ते कॉन्ट्रॅक्टरच्या करोनाच्या ह्या पार्श्वभूमीवर लेबरची अनुपलब्धता हा मोठा एक प्रॉब्लेम झालेला आहे. पण तरी पण आम्ही जी मॅनपॉवर उपलब्ध होते त्याच्या बेसिसवर आम्ही कामं करत आहेत. गावठ्याला आजही आपलं काम चालू आहे. काल मापारवाडी वगैरे ह्या शिवारामध्ये जे पोल पडावर आले होते ते कामं आपण केलेले आहेत. जे धोकादायक स्पॉट आहेत त्यांचं काम चालू आहे. गार्डिंगचंही काम चालू आहे. मनुष्यबळाची कमी उपलब्धता असल्यामुळे थोडा कामांना वेळ होतोय, पण तरी पावसाळ्याच्या आत आपण हे सर्व काम कंप्लीट करायला कटिबद्ध आहे, तसं आश्वासन आपण आजच्या मीटिंगमध्ये दिलेलं आहे.
यानंतर पूर्व व पश्चिम पट्ट्यातील महावितरण कंपनीतील अर्धवट राहिलेल्या कामाबाबत माहिती घेत जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे यांनी तात्काळ पावसाळ्याआधी सर्व कामे पूर्ण करण्याच्या सूचना देण्यात आल्या. या आढावा बैठकीस महावितरण कंपनीतील अधिकारी, ठेकेदार, कर्मचारी आदींसह माजी नगराध्यक्ष विठ्ठल उगले, प्रशांत सोनवणे, योगेश घोटेकर, रोहन खालकर, शिवाजी वाणी आदी उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह प्रशांत सोनवणे.
आज सिन्नरला अनेक विषयांसंदर्भात मीटिंग ठेवण्यात आलेल्या होत्या. त्यापैकी सगळ्यात महत्त्वाचा जो विषय होता तो म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आता पावसाळा सुरू होणार आहे आणि याच्या अगोदर प्री मान्सून केअर म्हणून प्री मान्सून काय काय कामं हे MSEBने केले या संदर्भात आज मीटिंग ठेवण्यात आलेली होती. याच्यामध्ये जनता दरबारमध्ये अनेक प्रश्न कोकाटे साहेबांच्या मांडले गेलेले होते. त्या प्रश्नांचे किती उत्तरं मिळालेली आहे, किती कामं पेंडिंग आहे, त्याचबरोबर आपल्याला पुढे भविष्यात काय कामं करावी लागणार आहेत आणि आता पावसाळ्याच्या अगोदर आपले जे प्रिकॉशन्स घ्यायचे आहेत ते सगळे प्रिकॉशन्स घेतले गेले आहे की नाही या संदर्भात मीटिंग ठेवण्यात आलेली होती. त्याचबरोबर बांधकाम विभागात सुद्धा अनेक कामं चालू आहेत.
नेमकं कोरोनाचं हे सगळं सावट आपल्या सर्वांवर पसरलं आणि त्यामुळे सगळे कामं हे बंद पडले, कारण की मजूर आणि कामगार हे आपल्याला मिळत नव्हते. मात्र आता पावसाळा सुरू होणार असल्या कारणाने आपल्याला जे जे डांबरीकरणांचे कामं होते, रस्त्यांचे कामं होते, जे प्रायोरिटीने कामं आपल्याला कंप्लीट करायचे आहे, या दृष्टिकोनातनं मीटिंग घेण्यात आली, जेणेकरून हे कामं पावसाळ्याच्या अगोदर आपल्याला मार्गी लावायचे आहेत. त्याचबरोबर अजून इतर कामं कोणते पेंडिंग आहेत आणि त्यांचं कोणत्या स्तरावरती ते अडकलेले आहे, अशा अनेक गोष्टींचा आज आढावा घेतला गेलेला.